मापन, मूल्यनिर्धारण आणि मूल्यमापन. शिक्षण क्षेत्रात हे तीन शब्द आपण इतके सहजपणे वापरतो की ते जवळपास एकाच अर्थाचे वाटू लागतात, नाही का? पण खरं सांगू, तसं अजिबात नाहीये. या तिन्हींमध्ये खूप मोठा आणि महत्त्वाचा फरक आहे, जो अनेकदा मोठा गोंधळ निर्माण करतो. तर आज आपण हाच गोंधळ दूर करणार आहोत आणि ह्या प्रत्येक संकल्पनेचा नेमका अर्थ काय आहे हे एका सोप्या उदाहरणातून समजून घेणार आहोत. तर मग मूळ प्रश्न हा आहे की या खरंच एकाच नाण्याच्या तीन बाजू आहेत की या पूर्णपणे वेगळ्या संकल्पना आहेत? चला, आपण मिळून या प्रश्नाचं उत्तर शोधायला सुरुवात करूया. कारण शिक्षण प्रक्रिया योग्य प्रकारे समजून घ्यायची असेल आणि तिचा एक महत्त्वाचा भाग व्हायचा असेल, तर हा फरक ओळखणं खूपच गरजेचं आहे. चला तर मग आपल्या या प्रवासाची सुरुवात करूया सगळ्यात पहिल्या आणि पायाभूत संकल्पनेपासून, आणि ती म्हणजे मापन. ही या संपूर्ण प्रक्रियेची पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी आहे. मापन म्हणजे काय? अहो, अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर कोणत्याही गोष्टीला आकड्यांमध्ये मोजणं. जसं आपण उंची मीटरमध्ये मोजतो, वजन किलोमध्ये, अगदी तसं विद्यार्थ्याचं ज्ञान किंवा कौशल्य गुणांमध्ये मोजलं जातं. ही एक अतिशय वस्तुनिष्ठ म्हणजे ऑब्जेक्टिव्ह प्रक्रिया आहे. यात फक्त आणि फक्त आकडा दिला जातो, दुसरं काहीही नाही, फक्त एक संख्या. आता याची वैशिष्ट्य पाहिली ना की गोष्ट अजूनच स्पष्ट होते. पहिलं, हे पूर्णपणे संख्यात्मक असतं, म्हणजे सगळा खेळ आकड्यांचा असतो. दुसरं, हे वस्तुनिष्ठ आहे, म्हणजे इथे शिक्षकाच्या वैयक्तिक मताला किंवा आवडीनिवडीला अजिबात जागा नसते. उत्तर बरोबर तर पूर्ण गुण, उत्तर चुकलं तर शून्य. आणि तिसरं, सगळ्यात महत्त्वाचं, मापन फक्त किती या एकाच प्रश्नाचं उत्तर देतं. किती गुण मिळाले, बस इतकंच. ते गुण का कमी मिळाले किंवा हे गुण चांगले आहेत की वाईट हे अजिबात सांगत नाही. आणि म्हणूनच हा पुढच्या प्रक्रियेसाठी फक्त एक कच्चा माल आहे, एक रॉ डेटा आहे.
चला, या तिन्ही संकल्पना समजून घेण्यासाठी आपण शेवटपर्यंत एकच उदाहरण वापरणार आहोत, म्हणजे सगळं नीट लक्षात राहील. समजा 10वीच्या विज्ञानाच्या परीक्षेत एका विद्यार्थ्याला 100पैकी 65 गुण मिळाले. हे जे 65 आहेत ना, हा निव्वळ आकडा म्हणजे मापन. इथे आपण त्या विद्यार्थ्याच्या कामगिरीला फक्त एक संख्यात्मक ओळख दिली आहे. या आकड्याचा अर्थ काय, तो चांगला आहे की वाईट, यावर अजून आपण काहीही बोललेलो नाही. फक्त एक डेटा मिळालाय, 65.
ठीक आहे, तर आता आपल्याकडे 65 हा आकडा आहे, म्हणजे आपलं मापन पूर्ण झालं. पण हा आकडा आपल्याला नेमकं काय सांगतोय? खरं तर काहीच नाही, तो फक्त एक संख्या आहे. या संख्येला अर्थ देण्यासाठी, तिच्या खोलात जाण्यासाठी जी प्रक्रिया सुरू होते तिला म्हणतात मूल्यनिर्धारण.
मूल्यनिर्धारण म्हणजे ना एका डिटेक्टिव्हसारखं काम आहे. मापनातून मिळालेल्या आकड्यांच्या मागे जाऊन का आणि कसं हे शोधणं. यात केवळ गुणांकडे पाहिलं जात नाही, तर विद्यार्थ्याची उत्तरपत्रिका, वर्गातली त्याची कामगिरी, तोंडी परीक्षेतली उत्तरं या सगळ्या पुराव्यांचं विश्लेषण केलं जातं. याचा मुख्य उद्देश काय, तर विद्यार्थ्याची ताकद कुठे आहे आणि त्याच्या नेमक्या अडचणी कुठे आहेत हे शोधून काढणं.
याची वैशिष्ट्ये खूप इंटरेस्टिंग आहेत. ही एक सतत चालणारी प्रक्रिया आहे, म्हणजे फक्त वर्षाच्या शेवटच्या परीक्षेपुरती मर्यादित नाही. घटक चाचणी, गृहपाठ, वर्गातली चर्चा हे सगळं मूल्यनिर्धारणाचाच भाग आहे. यात संख्या आणि वर्णन दोन्ही महत्त्वाचं असतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे कामगिरी कशी आहे आणि तशी का आहे याचं उत्तर देतं. म्हणजेच त्या 65 गुणांच्या मुळाशी जाऊन कारणं शोधतं.
आता आपल्या त्या 65 गुण मिळालेल्या विद्यार्थ्याकडे परत येऊया. शिक्षक फक्त 65 गुण एवढं बघून थांबत नाहीत. ते उत्तरपत्रिका तपासतात आणि विचार करतात, अच्छा, म्हणजे सैद्धांतिक प्रश्नांची उत्तरं चांगली लिहिली आहेत, संकल्पना स्पष्ट आहेत, पण जिथे प्रात्यक्षिक प्रयोग आणि आकृत्या काढायच्या होत्या तिथे मात्र गडबड झालीय. हा जो निरीक्षणात्मक आणि विश्लेषणात्मक भाग आहे ना, जिथे गुणांच्या पलीकडे जाऊन कामगिरीचा अर्थ लावला जातोय, त्यालाच आपण मूल्यनिर्धारण म्हणतो.
बरं, तर आता आपल्याकडे आकडा आहे आणि त्या आकड्याचं विश्लेषणही आहे. आता या सगळ्या माहितीच्या आधारावर एक अंतिम निकाल, एक जजमेंट देण्याची वेळ आली आहे. आणि ही शेवटची आणि सर्वात व्यापक पायरी आहे, मूल्यमापन. मूल्यमापन म्हणजे जसं काही कोर्टात न्यायाधीश अंतिम निकाल देतात ना, अगदी तसंच आहे. मापन आणि मूल्यनिर्धारणामध्ये सादर केलेल्या सर्व पुराव्यांचा विचार करून एक अंतिम निर्णय दिला जातो. हा निर्णय केवळ विद्यार्थ्याच्या गुणवत्तेबद्दल नसतो, तर संपूर्ण शिक्षण प्रक्रियेच्या यशस्वीतेबद्दल असतो. यात एक व्हॅल्यू जजमेंट म्हणजेच मूल्यनिर्णय घेतला जातो. याची वैशिष्ट्ये पाहिली की याचा आवाका आपल्या लक्षात येतो. हे निर्णयात्मक आहे, म्हणजे यात पास, नापास, प्रथम श्रेणी, द्वितीय श्रेणी असा अंतिम शिक्का मारला जातो. यात मूल्य आणि गुणवत्तेचा निर्णय असतो, म्हणजे कामगिरी उत्तम, चांगली की सुधारणेस वाव आहे हे ठरवलं जातं. आणि हे सर्वसमावेशक आहे, कारण यात केवळ परीक्षेचे गुण नाही, तर वर्षभरातली कामगिरी आणि अभ्यासक्रमाची उद्दिष्टे पूर्ण झाली की नाही या सगळ्याचा विचार केला जातो. आणि आता आपल्या उदाहरणाचा शेवट. 65 गुण हे झालं मापन, प्रात्यक्षिकांमध्ये तो कच्चा आहे हे झालं मूल्यनिर्धारण. या दोन्हींच्या आधारावर शाळा अंतिम निर्णय देते की विद्यार्थी द्वितीय श्रेणीत उत्तीर्ण झाला असून पुढील वर्गात प्रवेशास पात्र आहे, मात्र त्याने प्रात्यक्षिक कौशल्यांवर अधिक लक्ष द्यावे. हा जो अंतिम निर्णय, श्रेणी आणि पुढील दिशा देणारा सल्ला आहे, या संपूर्ण पॅकेजला मूल्यमापन म्हणतात. इथे आपली प्रक्रिया पूर्ण होते. तर आत्तापर्यंत आपण या तीनही संकल्पना वेगवेगळ्या पाहिल्या. चला, आता ह्या सगळ्याला एकत्र आणून ह्यांचं एक संपूर्ण चित्र पाहूया आणि त्या एकमेकांवर कशा अवलंबून आहेत ते बघूया. हा प्रवाह पाहिला की सगळं अगदी आरशासारखं स्पष्ट होतं. मापन हा पाया आहे, तो डेटा देतो. त्या डेटाशिवाय मूल्यनिर्धारण शक्य नाही. मूल्यनिर्धारण त्या डेटाला अर्थ देतं, त्याचं विश्लेषण करतं आणि त्या विश्लेषणाशिवाय मूल्यमापन होऊच शकत नाही, कारण निर्णय घेण्यासाठी काहीतरी आधाराची गरज असते. थोडक्यात सांगायचं तर मापनाशिवाय मूल्यनिर्धारण अंधाळा आहे आणि मूल्यनिर्धारणाशिवाय मूल्यमापन हे पाया नसलेल्या इमारतीसारखं आहे.
आणि हा तक्ता तर बघा, सगळा सार एकाच ठिकाणी मांडला आहे. स्वरूप बघा, एक पूर्णपणे संख्यात्मक, दुसरा विश्लेषणात्मक आणि तिसरा थेट निर्णयात्मक. प्रत्येकाचा प्रश्न वेगळा आहे. मापन विचारतं किती, मूल्यनिर्धारण विचारतं कसं आणि का, आणि मूल्यमापन विचारतं किती चांगलं. आणि याचमुळे त्यांची व्याप्ती आणि उद्देशही पूर्णपणे बदलतो. मापनाचा उद्देश फक्त गुण देणं, मूल्यनिर्धारणाचा प्रगती तपासणं आणि मूल्यमापनाचा अंतिम मूल्य ठरवणं.
आता हा सगळा फरक तर आपण समजून घेतला, पण प्रश्न असा आहे की या सगळ्याचा उपयोग काय? हा फरक समजून घेणं शिक्षण व्यवस्थेतील शिक्षक, विद्यार्थी आणि शाळा या प्रत्येकासाठी महत्त्वाचं का आहे? शिक्षकांसाठी तर ही एक दिशादर्शक प्रणाली आहे. म्हणजे बघा, जर अनेक विद्यार्थ्यांचे गुण प्रात्यक्षिकांमध्ये कमी येत असतील, तर शिक्षकाला कळतं की कदाचित आपल्या शिकवण्याच्या पद्धतीत बदल करायला हवा. कोणत्या विद्यार्थ्याला वैयक्तिक मार्गदर्शनाची गरज आहे हे ओळखायला मदत होते. त्यामुळे शिकवणं हे केवळ अभ्यासक्रम पूर्ण करणं राहत नाही, तर ते अधिक प्रभावी आणि विद्यार्थी केंद्रित बनतं.
आणि विद्यार्थ्यांसाठी याचा फायदा काय? जेव्हा त्यांना केवळ 65 गुण मिळाले असं सांगितलं जात नाही, तर तुझी थिअरी चांगली आहे, पण प्रॅक्टिकलवर मेहनत घे असं स्पष्ट सांगितलं जातं, तेव्हा त्यांना स्वतःच्या अभ्यासाची दिशा कळते. मी नक्की कुठे चुकतोय, चुकते हे समजल्यामुळे ते स्वतःमध्ये सुधारणा करू शकतात. यातून त्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि ते स्वतःच्या शिक्षणाची जबाबदारी घ्यायला शिकतात.
आणि शेवटी शाळा किंवा संपूर्ण शिक्षण संस्थेसाठी ही एक शक्तिशाली प्रणाली आहे. जर एखाद्या वर्षी दहावीच्या निकालात विज्ञानाचे सरासरी गुण कमी आले, तर शाळा त्याचं विश्लेषण करून अभ्यासक्रमात, शिकवण्याच्या साधनांमध्ये किंवा शिक्षक प्रशिक्षणात बदल घडवू शकते. ही प्रक्रिया म्हणजे शिक्षणाच्या गुणवत्तेवर लक्ष ठेवण्याचं आणि ती सतत सुधारत राहण्याचं एक महत्त्वाचं साधन आहे.
तर जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न आपण स्वतःला विचारायला हवा. आपल्या आसपासच्या शिक्षण पद्धतीत, मग ती आपल्या मुलांची शाळा असो किंवा आपलं महाविद्यालय, आपण केवळ गुणांच्या शर्यतीवर म्हणजेच मापनावर भर देत आहोत की त्या आकड्यांच्या पलीकडे जाऊन विद्यार्थ्याची खरी प्रगती समजून घेण्याचा आणि त्याच्या सर्वांगीण विकासाचा विचार करून मूल्यमापन करत आहोत? कारण जोपर्यंत आपण मापनाच्या पुढे जाऊन खऱ्या अर्थाने मूल्यमापन करणार नाही, तोपर्यंत दर्जेदार शिक्षणाचं ध्येय दूरच राहील.